हरलेल्यांना आणि जिंकलेल्यांना देखील निकालावर विश्वास नाही, उद्धव ठाकरे यांचं वक्तव्य. आजचा दिवस लक्षात राहणारा. बाबा आढाव प्रेरणा देणारे आणि प्रेरणा कधी म्हातारी होऊ शकत नाही. हरलेल्यांना आणि जिंकलेल्यांना देखील या निकालावर विश्वास नाही. वनवा पेटवायला एक ठिणगी पुरेशी असते. हे आंदोलन म्हणजे ठिणगी आहे. योजनांच्या माध्यमातून सत्ताधाऱ्यांनी महाराष्ट्र विकत घेतला. या घोळात एक मोठा विषय ईव्हीएमचा आहे. माझं मत कोठे जातं हे समजायला हवं. शेवटच्या एका तासात 76 लाख मतं वाढली कशी? एवढं राक्षसी बहुमत असून देखील महाराष्ट्रात आनंद का नाही? बहुमत मिळून देखील राजभवनात जाण्याऐवजी हे लोक शेतात पूजा अर्चा करण्यासाठी का जात आहेत? अमावस्येला पूजा अर्चा करण्यासाठी गेलेत, यावरून त्यांची मानसिकता दिसून येते. महाराष्ट्र लेचा पेचा नाही, महाराष्ट्र देशाला दिशा देईल. महाविकास आघाडीतील शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे आंदोलन पुढे नेतील. बाबा आढाव यांनी हे आंदोलन मागे घ्यावं. हेच जर आमच्या बाबतीत असतं तर राष्ट्रपती राजवट लागली असती.
मी तसं पाहिलं तर माझ्या आठवणीप्रमाणे बाबा दुसऱ्यांदा या ठिकाणी आलेले आहेत. पहिल्या कधी आलो तो आता लक्षात नाही, पण आजची भेट ही आयुष्यभर लक्षात राहील. आणि आपल्याला तर मी प्रथम भेटतो. आपल्या आशीर्वाद घेण्याचा कित्येक दिवस मनात होता, तसं मी यशोमतींना बोललो पण होतो की मला यायचंय, बाबांचे आशीर्वाद घ्यायचे. आपलं बोलणं मी लक्षपूर्वक ऐकलं आणि त्यात आपण सुरुवातीला जे बोललात की तुम्ही, आता हे तुमचे शब्द आहेत म्हणून मी वापरतो, म्हातारपण स्वीकारायला तयार नाही. आजही तुम्ही प्रेरणा देतात आम्हाला. माझं मत आहे प्रेरणा कधीच म्हातारी होऊ शकत नाही. मी येताना एक सरकारी ताफा गेला, त्याच्यात जयंतराव तुमचे पूर्वाश्रमीचे नेते होते. महत्वाचा मुद्दा काय की जिंकलेले सुद्धा इथे येत आहेत आणि आम्ही हरलेले सुद्धा इथे येतोय. थोडक्यामध्ये या निकालावरती ना हरलेल्यांचा विश्वास आहे ना जिंकलेल्यांचा विश्वास आहे. जिंकले ते विचार करतात त्यांना धक्का आपण जिंकलो कसं, आणि आम्ही हारलो, आम्हाला धक्का बसला, आम्ही हारलो कसं. याचं कारण स्पष्ट आहे की जे आता आमच्याकडनं आपण वदून घेतलं की सत्यमेव जयते, आता सत्तामेव जयते, आणि त्याच्या विरोधात आपण उभे राहिलेलो आहोत. ठीक आहे, आताची सुरुवात आहे. या एवढ्याशा आंदोलनाने काय होणार असं जर कोणाला वाटत असेल तर वणवा पेटवायला एक ठिणगी फक्त कारणीभूत असते, ती ठिणगी आज पडलेली आहे.
पैशाचा अमाप वापर झाला हे आपल्याही कानावरती आलं. आमच्यापैकी काहींनी म्हणजे सगळ्यांनी तो व्हिडिओ तर बघितलाच विनोद तावडेंचा, योजनांचा भरपूर पडणारा पाऊस पाहिला. थोडक्यात काय केलं या सरकारने, योजनांचा अनेस्थेशिया देऊन आपलं सत्तेचं ऑपरेशन पूर्ण केलं. महत्वाचा मुद्दा हा असा एक नाही, एक अनेक मुद्दे आहेत. त्यातला ईव्हीएम हा एक महत्वाचा मुद्दा आहेच. आणि म्हणून मी मगाचा जो उल्लेख केला की जिंकलेले सुद्धा हरल्यासारखे येतात आणि हरलेले सुद्धा जिंकल्यासारखे इथे येत आहेत, ह्याला एक कारण नक्कीच ईव्हीएम आहे. एक साधा प्रश्न माझा असा आहे, जयंतराव आपण तो मुद्दा घ्यायला पाहिजे. आपण RTIच्या माध्यमातून इतर कोणतीही माहिती मागवू शकतो, पण बाबा आज आपला जो तुम्ही आठवण करून दिली, अगदी सुरुवातीला एक दोन वेळा मी तसं मतदान केलं बॅलेट पेपरवरती. लोकशाहीमध्ये माझं मत कुठे जातंय हे मला शेवटपर्यंत कळण्याचा अधिकार तुम्ही आज माझा काढून घेतलाय. मग कोणीतरी म्हणेल की तिकडे तुम्हाला ती रिसीट दिसत नाही का? रिसीट दिसते, बरोबर आहे. मग ती रिसीट दिसल्यानंतर किंवा काय त्याला म्हणायचं व्हीव्हीपॅटवरची, ती दिसल्यानंतर जेव्हा आम्ही पुन्हा फेर मतमोजणीची मागणी करतो तेव्हा ती मोजणी का नाही जात? मग व्हीव्हीपॅटवरची जी निशाणी आहे किंवा त्या ज्या काय रिसीट येतात त्या सुद्धा तुम्ही मोजा ना, कारण मी माझं जे काय मत देतोय ते तुम्ही मला तिकडे दाखवताय, पण आतमध्ये रजिस्टर कसं होतंय हे काही कळत नाही, ते कळायला मला मार्ग नाहीये. आणि त्या यांचे पती यजमान निर्मला सीतारामन यांनी एक अत्यंत सोप्या भाषेमध्ये सांगितलं, परकला प्रभाकर, की त्यांनी सांगितलं की जी काही 76 लाख जवळपास मतं ही शेवटच्या तासात वाढली, सरासरी काढली, कारण ते मोठे गणितज्ञ आहेत, एवढ्या 76 लाखांची जर का सरासरी काढली तर प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक मतदान केंद्रावर किमान 1000 लोकांची रांग पाहिजे. मला कल्पना नाही आपल्यापैकी किती लोकांनी शेवटच्या तासामध्ये 1000 लोकांची रांग बघितली, कुठेही तसा फोटो आला नाही, काही नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज एवढं मी 500पेक्षा जास्त राक्षसी बहुमत मिळाल्यानंतर महाराष्ट्रात आनंदोत्सव का नाही? सगळ्यांची चेहरे हे असे विस्मयकारक काय आहेत? एवढं राक्षसी बहुमत मिळाल्यानंतर सुद्धा काही जणांना शेतात पूजा अर्चा करायला जावं का लागतंय? राजभवनवरती जायला पाहिजे. आम्ही तर गेलो होतो, आमचं तर काय, आम्ही 25-30 वर्ष एकमेकाच्या विरोधातच लढलेली माणसं होतो. पण जेव्हा आमची महाविकास आघाडी झाली तेव्हा पहिल्या प्रथम तेव्हा तर काय राष्ट्रपती राजवट लावली होती. आज कोणी दावा केलेला नाही, विधानसभेची मुदत संपून गेलेली आहे, तरी राष्ट्रपती राजवट का लागली गेलेली नाही?
ह्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर कोणाकडेच नाहीये. आणि एवढं बहुमत मिळाल्यानंतर सुद्धा राजभवनावरती जायच्याऐवजी लोक शेतात का जातात, अमावस्येचा मुहूर्त का घेतात, अजूनही दावा का केला जात नाही, हा महत्वाचा प्रश्न आहे. म्हणजे यांची थोडक्यामध्ये यातनं मानसिकता कळते की यांना सरकार येईल यांचं असं कधी वाटलं नव्हतं. त्याच्यामुळे मुख्यमंत्री कोण होणार, मंत्रिमंडळात कोण येणार ह्याची काहीच तयारी नव्हती आणि ती नव्हती म्हणून आता जसं जागा वाटपामध्ये वेळ लागतोय तसं या सगळ्या वाटपामध्ये वेळ लागतोय. असो, मला असं वाटतं आज मी मुद्दामून आलो आपले आशीर्वाद घ्यायला, कारण कोणीतरी आम्हाला एक वडीलधारं पाहिजे की तू करतोयस ते बरोबर करतोयस, तू करतोयस ते चुकीचं करतोयस, ते सांगणार कोणतरी पाहिजे आणि ते काम आपण केलेलं आहे. फक्त आता एक विनंती माझी आहे, मला वाटतं सगळ्यांची विनंती तीच असेल की आता आपण आत्मक्लेश करून घेऊ नका. हा आत्मक्लेश आपल्या एकट्या व्यक्तीचा नाही, हा आत्मक्लेश आपल्या देशाचा आहे. आणि जर बाबांसारखे अनुभवी तपस्वी माणसं त्यांना हे सगळं पटत नाही, एवढ्या वर्षांचा सगळा त्यांचा एकूण कारकिर्दीचा अनुभव बघितल्यानंतर असं कधीच घडलेलं नाही असा माणूस जेव्हा सांगतो तेव्हा आपण पुढे जाणार आहोत की नाही. तर नुसतं त्यांना भेटायचं, आपण इकडे संविधान वाचवलंच पाहिजे, भारत माता की जय, वंदे मातरम आणि हम सब एक है, नाही, हम सब एक आहोत तर ते एक आता संपूर्ण देशभर दिसलं पाहिजे, संपूर्ण देशभर दिसलं पाहिजे. नाहीतर ह्या अशा आंदोलनाला लोक म्हणतील ठीक आहे केलंच आंदोलन, पुढे काय. तर हे जनतेसाठी हे आंदोलन आहे. आणि माझं तर मत आहे जयंतराव, आपण आपल्या महाविकास आघाडीकडनं पूर्ण राज्यभर हे आंदोलन नेलं पाहिजे, पूर्ण राज्यभर. बघू ना किती लोकांना ज्यांना ज्यांना वाटते की नाही मी मत दिलेलं आहे, बरोबर दिलेलं आहे, ते येणार नाहीत. पण ज्यांना वाटते की नाही काहीतरी गडबड झाले ते आपल्यासोबत येतील. आणि अशी लोक जेव्हा रस्त्यावरती येतील आणि मोठं एक जनआंदोलन निर्माण होईल त्याच वेळेला खरं आपलं जे महात्मा फुलेंचं म्हणणं आहे की सत्यमेव जयते, हे सत्य वाचवणं हे केवळ आणि केवळ आता जनतेच्या हातात आहे. आणि मला खात्री आहे महाराष्ट्र हा असा काही लेचापेचा नाहीये, लेचापेचा नाहीये, तो शूरांचा, वीरांचा, साधू संतांचा, सगळ्यांचा आहे. आपल्यासारख्या क्रांतिकारकांनी सुद्धा त्याच्यामध्ये भाग घेतला, आपल्यासारख्या समाज सुधारकांनी भाग घेतलेला आहे त्याच्यामध्ये. तर असा हा महाराष्ट्र देशाला दिशा दाखवण्यासाठी पुढे आल्याशिवाय राहणार नाही हा मला विश्वास आहे. आणि याच्यासाठी शिवसेना म्हणून जे काही करायचं ते आम्ही करूच. पण मला खात्री आहे आमचे महाविकास आघाडीचे सहकारी आता जयंतराव इथे आलेलेच आहेत, ते सुद्धा आणि अगदी काँग्रेस सुद्धा लोकशाही वाचवण्यासाठी रस्त्यावरती आल्याशिवाय राहणार नाही. सगळ्यांना परत धन्यवाद देतो. आणि बाबा माझी सगळ्यांच्या वतीने विनंती आहे की आपण आता जेवढा त्रास करून घेतला तेवढा पुढे, बाकीचं आंदोलन आम्ही नेतो पुढे. तुम्ही आता कृपा करा आणि जास्त त्रास करून घेऊ नका. मी मनापासून विनंती करतोय आणि मला असं वाटतं विनंतीपेक्षा मी हट्ट करतोय, आपल्याकडे हट्ट करतो आणि कृपा.
आणि उपोषणाचा बरं, करूया. आणि त्यासाठी की उशीर नको म्हणून उद्धव ठाकरे साहेब अगदी घाईघाईनं पुण्यात पोहोचले आणि जाताना आम्हाला आपले नेते भेटले इथे. ते इथे का आले होते मला कळलं नाही. त्यांनी कारण सांगितलं उद्धव साहेबांनी की त्यांनाही शंका आहे, एवढं कसं काय हातामध्ये आमच्या हा कलश आला सत्तेचा. पण मी एकच सांगेन, या पुण्यामध्ये यापूर्वी अनेक क्रांतिकारक घटना घडलेल्या आहेत. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यापासून, संयुक्त महाराष्ट्रापासून अनेक सामाजिक राजकीय चळवळीचं केंद्रस्थान हे पुणे राहिलं आणि या देशाच्या दुसऱ्या स्वातंत्र्य लढ्याची ठिणगी सुद्धा या पुण्यामध्ये पडलेली आहे. आणि त्यासाठी मंचावरती स्वतः उद्धव ठाकरे उपस्थित आहेत. साधारण एक इतिहास असं सांगतो की महाराष्ट्रात ठिणगी पडली का देशात वणवा पेटतो. संपूर्ण देश आजच्या या आपल्या बाबांच्या उपोषणाकडे पाहते. 3 दिवसापूर्वी आम्ही दिल्लीला मी, शरद पवार साहेब आणि दिग्विजय सिंग बसलो होतो आणि तेव्हा आंदोलन सुरू झालं होतं आणि आमचं असं ठरलं की हे आंदोलन सोपं नाही, साधं नाही, याच्याकडे आपण गांभीर्याने पाहिलं पाहिजे. 95 वर्षाचे बाबा आढाव देशाच्या या स्वातंत्र्य लढ्यासाठी उतरलेले आहेत आणि आपण सगळे काठावरती उभे राहिलेलो आहोत, ते बरोबर नाही. आपल्याला सुद्धा या प्रवाहात सामील व्हावं लागेल, तर या देशामध्ये जे आपल्याला परिवर्तन घडवायचे, हुकुमशाही घालवायचे, त्याला आपल्याला यश मिळेल. मला बाबांचा एक विषय मगाशी आवडला, तो म्हणजे गौतम अदानीचा. गेले 4 दिवस आम्ही पार्लमेंटला सकाळी 11 वाजता जातोय आणि 11 वाजून 3 मिनिटांनी बाहेर येतोय. कारण 11 वाजून 1 मिनिटांनी आम्ही राज्यसभेच्या चेअरमनला सांगतो की आम्हाला भ्रष्टाचारावर बोलायचं आहे, या देशातला उद्योगपतीनं कसा देश लुटलाय, पण अदानीचं नाव घेण्याआधीच पार्लमेंट बरखास्त केली जाते. म्हणजे त्यांना अदानीची भीती वाटते का आमची भीती वाटते हे आम्हाला कळायला मार्ग नाही. हा देश, ही मुंबई, हा महाराष्ट्र, मला तर भीती वाटते. मगाशी इतका सुंदर परिसर आहे फुलेवाड्याचा, इथे अदानीला येऊ देऊ नका. इथे सुद्धा तो एखादा टॉवर उभा करेल, कारण जिथे जिथे त्यांना महाराष्ट्रामध्ये उत्तम जागा दिसतात, भूखंड दिसत आहेत, तिथे ती जागा अदानीला देण्याचा ठराव कायदेशीररित्या केला जातो. जी मुंबई आम्ही 106 हुतात्म्यांच्या बलिदानातून मिळवली, ती मुंबई आज सहज अदानीच्या घशात जाताना दिसते. जर शिवसेना नसती तर एवढाला मुंबईचा सातबारा अदानीच्या नावावर झाला असता. आम्ही आहोत म्हणून मुंबई अजून वाचली आहे. पण आज एक चांगला असा नवीन आपल्या आंदोलनाचा प्रवाह सुरू झालेला आहे. बाबांना त्यासाठी आत्मक्लेश आंदोलन करावं लागलं. आम्ही अस्वस्थ होतो, पण आता पुढली जबाबदारी उद्धव साहेब आपल्या सगळ्यांची आहे. हे नेतृत्व आपल्याला सगळ्यांना हातात घ्यावं लागेल आणि महाराष्ट्राच्या गावागावामध्ये जाऊन हा जो विषय आहे, हा विचार आहे, तो न्यावा लागेल. मी बाबांचे आभार मानतो की त्यांनी आज आपलं आंदोलन मागे घेतलं. आपण सातत्यानं आम्हाला मार्गदर्शन करत राहा. म्हणजे आंदोलन सुरू उपोषण हे आमच्यासाठी आंदोलनच आहे. बाबा म्हटलं का आंदोलनच आहे ना, दुसरं काय त्यांच्या आयुष्यात आहे. आणि ते बरोबर बोलले, आम्ही त्यांच्यावर पुढे थोडीफार टीका केलेली आहे, पण आज तुम्ही आमचं नेतृत्व करताय. <laughs> असो, हा महाराष्ट्र उद्धवजी म्हटले त्याप्रमाणे मर्दांचा महाराष्ट्र आहे, लेचापेचांचा हा महाराष्ट्र नाही. हे लवकरच अदानीलाही दिसेल, मोदींनाही दिसेल, अमित शहालाही दिसेल, एवढं सांगतो आणि तूर्त रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की.
ऐका.